अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, नई दिल्ली यांच्या वतीने इंदिरानगर येथे 8 मार्च जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात समाजासाठी योगदान आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कुसुम आडे, सिंधू मेश्राम, सुशीला आलाम, मीराबाई गेडाम आणि जोगी नैताम, ज्येष्ठ नीलकंठ येरमे या कर्तृत्ववान महिलांचा आणि पुरुषांचा सत्कार करण्यात आला. तसेच आरोग्य विभागात टॉप नर्स म्हणून कार्यरत असणाऱ्या श्रद्धा चांदेकर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रदेश सरचिटणीस केशवराव तिरानिक, प्रमुख पाहुणे म्हणून भैयाजी येरमे, सहाय्यक संचालक कौशल्य विभाग, आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गेडाम, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके, डॉक्टर संध्याताई मसराम, सामाजिक कार्यकर्ते जितेश कुळमेथे यांच्यासह अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे महिला पुरुष पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.